स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन.
शाळेत शिक्षणासाठी गेलेल्या दोन अल्पवयीन मुलांचं अपहरण करण्यात आल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. दरम्यान या घटनेनं कर्जत तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. अपहरण करण्यात आलेला एक विद्यार्थी हा बालसुधारगृहात राहून शिक्षण घेत होता आणि दुसरा विद्यार्थी हा कर्जत शिरसेगाव येथील राहणारा आहे. जिल्हा परिषद शाळेत शिक्षण घेणाऱ्या या दोन अल्पवयीन विद्यार्थ्यांचे शाळेतून अपहरण करण्यात आले की विद्यार्थी स्वतः पळून गेले अशी चर्चा आहे.
कर्जत दहिवली येथील बालसुधारगृहातील बारा वर्षीय तरुण विद्यार्थी आणि त्याचा मित्र याला एकोणीस मार्च रोजी आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या सुमारास रायगड जिल्हा परिषदेची शाळा असलेली कर्जत मौजे दहिवली नीड येथे शिक्षण घेण्यासाठी सोडण्यात आलं होतं. जिल्हा परिवीक्षा अनुरक्षण संघटना संचलित मुलांचे निरीक्षण बालगृह कर्जत येथील बालकल्याण समिती रायगड यांच्या आदेशानं काळजी आणि संरक्षणासाठी असलेला बालक म्हणून यातील एक विद्यार्थी शिक्षण घेत होता, तर त्याचा मित्र हा दुसरा विद्यार्थी कर्जत येथील शिरसेगाव येथील राहणारा असून त्याचं वय हे देखील बारा वर्ष आहे. हे दोन्ही अल्पवयीन विद्यार्थी एकोणीस मार्च रोजी शाळेत गेले होते. दरम्यान शाळा सुटली त्यावेळी पालक घेण्यासाठी म्हणून विद्यार्थ्यांना शाळेत आले असता हे विद्यार्थी शाळेतच नसल्याचं समोर आल्यानं विद्यार्थ्यांचा शोध घेण्यात आला होता. दोन्ही विद्यार्थी हे अल्पवयीन असल्यानं त्यांच्या अज्ञानपणाचा फायदा घेऊन त्यांना फूस लावून कुणीतरी अज्ञात इसमानं त्यांचं अपहरण तर केलं नाही ना, म्हणून आता समोर आलं असून याबाबत कर्जत पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आलाय. याबाबत कर्जत पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर्ड नंबर त्र्याऐंशी दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे एकशे सदोतीस दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस शिपाई भागवत हे करत आहेत. दरम्यान कर्जत बालसुधारगृहात राहणाऱ्या विद्यार्थ्याच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. येथे राहणाऱ्या विद्यार्थ्याचे नेहमीच अपहरण किंवा पळून जाण्याच्या घटना समोर येतात. त्यातच शिक्षण घेण्यासाठी म्हणून येथील विद्यार्थ्याला शाळेत सोडलं असता त्याचेही अपहरण झाल्यानं प्रश्नचिन्ह उपस्थित होतंय. आज एकाच शाळेत दोन विद्यार्थ्यांचं अपहरण झाल्यानं तालुक्यात चर्चेला उधाण आलंय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.